राम राम मंडळी, हे आपला आहे बघा हे भेंड्याचा प्लॉट. आज आलो होतो शेतामध्ये आपलं फिरत फिरत, चला म्हणलं बघून येऊ आपला भेंडीचा प्लॉट कसा आहे. आता काय इथं शेतात आल्या आल्या बायकोनं मला काम लावलं, म्हणले लय रोज बोंबलत फिरतात इकडं तिकडं, तेव्हा कशी बघते गुरकून तिकडून. मी म्हणलंच तरी कसं काय तिची नजर इकडे आहे ना. आणि अहो काही मस्त सांभाळायला लावली मला इथं ही मसाळ आहे का हे, हे नीट साराना गेलं आणि उभा बी राहिना गेलं. हे नुसतं सारखं तुरु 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 चालत तुझी तुरु तुरु करीत सारखं पुढं पुढंच पळत चाललेलं आहे आणि मी याच्या मागं चालायच लागलेलो आहे. काय सांगायचं, लय बिकट परिस्थिती शेतकऱ्याची हो, समस्या अवघड आहे सगळ्या. तरी पण म्हणलं आता जाऊ दे, आता आलो शेतामध्ये तर आता चला करावं म्हणलं काहीतरी काम. मग आता सांभाळतो आपलं हे, कारण हे दिसायला बारीक आहे पण लहानाचंच मोठं करून त्याचंच दूध खावं लागतं या. ह्याला कमीत कमी आता पाच वर्ष झालं सांभाळतोय तरी ते आणखीन एवढं याच्यापेक्षा आणखी काही वाढ व्हायना गेले तेवढंच दिसतंय ते हमखास. तर कसलं आहे आपली ही मैना, <laughs> हिनं केली आमच्या जीवाची दैना, सांभाळ सांभाळू परेशान. आणि आजकाल आज पडा खूप पाऊस आणि पावसात इथं राहिलो रस्त्यावर उभा घेऊन तिला चारायला, ती काय चरणा गेली नुसती बॉय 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 करते इकडे इकडे तिकडे इकडे तिकडे बघत येते, कशी बघत येते टाव करून इकडं आहे का. आता घातलं खाली तोंड तिनं, आता लागली चरायला, बघू आता. हां तर ठीक आहे, सांभाळतो आता मसाला आता काय त्याला भेटू उद्याच्या ब्लॉकमध्ये. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा विसरू नका बरं का. शेतकरी इथं शेतकऱ्याला जरा थोडं काहीतरी करीचा सपोर्ट जाऊ द्या, होऊन जाऊ द्या एक बार लाईक आणि शेअर.